नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. त्यासाठी अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गूळ, शंभर ग्राम शेंगदाणे, दोन चमचे वेलची पूड आणि दोन चमचे तूप असं प्रमाण घेतलं आहे. मी इथे बघा पॉलिथिनच्या बॅगमध्ये शेंगदाणे कुटून घेत आहे. तर अशा प्रकारे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत आणि आता मी तीळ भाजून घेणार आहे. तीळ चांगले आपल्याला खरपूस भागा भाजायचे आहे, त्यासाठी मी इथे जाडसर अशी कढई घेतली आहे आणि आता सर्व तीळ त्यात घालून चांगले खरपूस भाजून घेणार आहे. तीळ चांगले भाजले गेले पाहिजे, कच्चे राहू देऊ नका. तर आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. आता हे तीळ तीळ भाजण्यासाठी जाड काहीतरी पातेलं घ्या, त्यामुळे तीळ खाली करपणार नाहीत. आणि तुम्ही लो किंवा हाय फ्लेमवर हे चांगले भाजून घेऊ शकता. जर तुम्ही हाय फ्लेमवर भाजून घेत असाल तर सारखं सारखं ढवळत राहिलं पाहिजे, नाहीतर खालून करपू शकतात. तिथे बघू शकता तीळ चांगले भाजले गेले आहेत. तीळ असे टपटप उडायला लागले आणि त्यांचा कलर चेंज झाला आणि तीळ चांगले फुगले गेले की समजायचं तीळ चांगले भाजले गेले आहेत. ते इथे मला दहा मिनटं लागली आहेत तीळ भाजायला. मी हाय फ्लेमवर भाजले आहेत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर तीळ चांगले भाजले गेले आहेत. आता हीच कढई आपण पुन्हा वापरणार आहोत. आता मी तिळातच शेंगदाणेसुद्धा घालून ठेवणार आहे आणि आपल्याला तिळाचं ते ताट जे आहे ते साईडला ठेवून द्यायचं आहे जवळच. तर या कढईत आता आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तुम्ही तूप दोन चमचे घ्या किंवा एक चमचा घ्या, कारण की तूप आपण यासाठी वापरणार आहोत की गुळाला थोडी शायनिंग येणार त्याच्यामुळे, त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे तूप. तर आता आपल्याला लगेचच यात घालायचं आहे गूळ. गूळ चांगलं बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लवकर विरघळेल. आणि आपल्याला चांगला आता ढवळून घ्यायचा आहे गूळ. तर हे अर्धा किलो गूळ आहे, मी किसून घेतला आहे. फ्रेश गूळ असल्यामुळे लाडू पण खूप छान झालेले. तिथे आपल्याला चांगलं ढवळून ढवळून गूळ पातळ करून घ्यायचा आहे, पाक तयार करून घ्यायचा आहे गुळाचा. तर मी यात दोन चमचे पाणी टाकलं आहे.
आणि आता आपण हे ढवळून घेऊया. तर मेन पाकच असतो, त्यामुळेच लाडू चांगले होतात. ॲक्च्युली पाक जर आपला परफेक्ट झाला तर लाडूही अगदी परफेक्ट होतात, आपल्याला हवे तसे. तर आता इथे बघा गूळ, तर आपल्याला लो फ्लेमवर चार ते पाच मिनटं फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला चेक करायचा आहे की पाक तयार झाला आहे की नाही. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि थोडंसं आपल्याला पाक घालून चेक करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे जर पाक असेल तर तो तयार झाला नाही आहे. आता आपल्याला थोडंसं अजून शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी चेक केला तर आता पाक तयार झालेला आहे. ते कसं ओळखावं, तर इथे बघू शकता तुम्ही थोडं थोडा गुळाला फेस येतो आहे बघा. आता जास्त फेस येऊ देऊ नये, थोडासा फेस आला की लगेच चेक करा बघा तयार झाला असणार पाक. आता बघा जर या गुळाचा गोळा झाला की समजावा पाक तयार झाला आहे बघा. अशा प्रकारे ते एकदम परफेक्ट आहे. असंच टेक्स्चर आलं पाहिजे बघा. थोडासा फेस लगेच मी गॅस बंद करून टाकला. जास्त शिजलं, पाक जास्त तयार झाला तर लाडू एकदम कडक आणि चिवट होतील. ते अगदी बरोबर आहे. तर या स्टेजला तुम्हाला तीळ आणि शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि पटापट ढवळून घ्यायचा आहे. एकदा अशा प्रकारे नक्की तुम्ही लाडू बनवून बघा, खूपच छान बनतात आणि आपल्याला अगदी म्हणजे तोंडात घातल्यावर छान वे म्हणजे चावले जातात, चिवट पण होत नाहीत आणि कडक पण होत नाही. आता मी यात दोन चमचे वेलची पूड घातली आहे आणि इथे मिश्रण तयार झालं आहे. आता आपल्याला छानपैकी लाडू वळून घ्यायचे आहेत. तो मोठा टास्क असतो, कारण की हे मिश्रण जे असतं ते खूप गरम असतं आणि गरम असल्याकारणाने खूप चटके बसतात. तर आपल्याला आता लाडू वळून घ्यायचा आहे. तर तर चला लाडू वळूया. त्यासाठी बघा इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्यात थोडं थोडं मिश्रण घेऊन ते असं पसरवून त्यानंतर मी लाडू वळले आहेत. साईडला थोडंसं तूप घ्यायचं आणि थोडंसं हाताला तूप लावून लावून आपल्याला मिश्रण घेऊन थोडं थोडं थंड झाल्यावर थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळून घ्यायचे आहेत.
जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाहीत, कारण की हे जे लाडू बनवतो आपण तेव्हा हाताला खूप चटके लागतात. त्यामुळे ही पद्धत बघा नक्कीच तुम्हाला बरी वाटेल. तर थोडं थोडं असं मिश्रण घ्या आणि चांगलं ढवळून ढवळून त्याला जेव्हा थंड होईल तेव्हा थोडे थोडे मिश्रण घेऊन आपल्याला लाडू वळायचे आहेत. त्यामुळे हाताला जास्त चटके लागत नाहीत आणि तूप थोडं थोडं लावलं तर पण आपल्या हाताला चटके लागत नाहीत. तर अशा पद्धतीने बघा किती सुंदर लाडू तयार होत आहेत आणि अगदी परफेक्ट झाले होते हे लाडू, म्हणजे कोणीही सहज खाऊ शकेल. दात नसलेला किंवा लहान मुलंसुद्धा अगदी सहज खाऊ शकतील असे परफेक्ट लाडू हे तयार होतात. फक्त आपल्याला पाकाकडे लक्ष दिलं पाहिजे, मेन पाकच आहे. पाक परफेक्ट झाला तर आपले लाडूसुद्धा परफेक्ट होतात. अगदी म्हणजे कोणीही सहज बनवू शकतील असे हे लाडू आहेत. फक्त मेन तेच आहे, आपल्याला अंदाज आला पाहिजे की कधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे पाक झाल्यानंतर. तर इथे बघा आम्ही लाडू वळून घेतल्यानंतर मी मुलांनासुद्धा बोलवून घेतलेलं आणि त्यांना थोडं थोडं लाडू वळायला लावलेले. तर बघा शेवटपर्यंत इथे मला गरम क कढई गरम करायची गरजच लागली नाही आणि छान लाडू बनले आणि जास्त हातसुद्धा भाजले नाहीत. तर कशी झाली रेसिपी लाडवांची नक्की सांगा. हे बघा तयार झाले आहेत लाडू. तर अर्ध्या किलोमध्ये बहात्तर त्र्याहत्तर लाडू झाले आणि जर मी अजून जर असे छोटे बनवले असते तर ऐंशीपर्यंत गेले असते. म्हणजे बऱ्यापैकी लाडू बनतात अर्ध्या किलोमध्ये. नक्की बनवा आणि मकर संक्रांतीच्या माझ्या मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बघा खूप छान लाडू झाले आहेत. तर कशी वाटली रेसिपी, आवडल्यास लाईक करा.